तासगाव नगरपालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले असून तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांना नागरिकांनी विजयी करावे, असे आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते सचिन चव्हाण यांनी केले आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगावकर बंधूंना जय महाराष्ट्र. आज आपण काल शिवसेनेचे सहा उमेदवार नगराध्यक्ष पदासहित उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आम्ही तासगावकरांना विनंती करतो की आपण शिवसेनेच्या मशाल या चिन्हाला मतदान का करायचं? गेल्या अनेक वर्षापासून तासगाव शहरामध्ये दोन्ही गटाच्या, दोन्ही बड्या नेत्यांच्या सत्ता होती. या गेल्या चाळीस वर्षामध्ये शहरामध्ये कोणतीही कसलीही प्रगती झालेली नाहीये, एखादा प्रोजेक्ट नाहीये, एखादी संस्था नाहीये. तरुणांना बेरोजगार ठेवण्याचं या दोन्ही नेत्यांचं षडयंत्र आहे. या तासगावमध्ये जर या तरुणांना रोजगार मिळाला तर ते आपल्या मागे फिरणार नाहीत. गेली चाळीस वर्षामध्ये तासगावच्या शहरामध्ये शून्य विकास झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्हा तरुणांना त्यांच्या मागं फिरवायचं आहे, तुम्हाला त्यांना विकसित करायचं नाही. तुम्ही एकदा विकसित झाला की तुम्ही त्यांच्या त्यांना त्यांना त्यांचं ऐकणार ऐकणार नाही. कायम तुम्हाला त्यांना ऐकतं ठेवायचं आहे, तुम्हाला बेरोजगार ठेवायचं आहे, कारण की तुम्ही त्यांच्या मागे हिंडलं पाहिजे. या षडयंत्राला आता तासगावकरांनी हद्दपार केलं पाहिजे. आणि शिवसेनेला मतदान का केलं पाहिजे? आम्ही ठरवले, नगरपालिकेत आलो की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला जे काही मानधन असतं तेवढंच मानधन आमचं, उर्वरित एक रुपयाचाही भ्रष्टाचार न करता स्वच्छ कारभार करून दाखवणार. आणि महाराष्ट्रातून स्वच्छ कारभार काय असतो आणि प्रगती काय असते ते बघायला लोक येतील एवढाच विश्वास देतो. त्यामुळं शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाला आणि शिवसेनेच्या उमेदवारांना आपण मशाल चिन्हासमोरून बटन दाबून विजयी करावं एवढंच सांगतो. जय महाराष्ट्र.